कधी कधी ना आपण एवढं थकलेलो असतो ना, मनातून, लोकांमधून, विचारांनी, आणि लोकांमध्ये असूनही आपल्याला अशांत असं वाटतं. सतत आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार चालू असतात की मला हे हवं होतं आणि हे नाही मिळालं, मग ते का नाही मिळालं आणि मीच का, हे माझ्याशीच. त्यावेळेला मन असं अशांत होतं आणि आपल्याला कुठेच करमनसं होतं. अशा टाईमला ना आपण असा विचार केला पाहिजे की आपल्याला आता शांत बसण्याची गरज आहे, लोकांमध्ये नाही तर आपल्या आवडीच्या ठिकाणी जाण्याची गरज आहे. नाही घडत पण आपण आहे ना, ज्या नाही ना घडल्या त्याच्यावर जास्त विचार करतो. मग मला तरी असं वाटतं की अशा वेळेला आपण निघावं घरातून आणि शांत ठिकाणी आवडेल त्या कोणाला शांत म्हणजे एखाद्या झाडाखाली जिथे फक्त पक्ष्यांचा, वाऱ्याचा आणि आपल्या स्वतःचा आवाज आपल्याला ऐकू येईल की तिथे आपल्याला शांत बसावं वाटेल. आणि ही शांतता बहुतेक करून नाही आवडणार कोणाला कोणाला, ती प्रत्येकाच्या चॉईसवर असते. कोणाला तरी काय आवडेल, मी एखादा पिक्चर जाऊन पाहील किंवा मी एखादा कुठंतरी माझी स्वतःची आवडीचं जे काम असेल मी ते करेल कुठेही. आणि आपल्या स्वतःचा शोध घ्या. तिथे गेल्यानंतर कळतं. आता मला तर आवडतं झाड आणि शांतता, पक्ष्यांचा आवाज, कुहू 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 सकाळचा जो आवाज येतो ना तो आवाज, आणि शांत बसून शांत वातावरणामध्ये स्वतःबरोबर वेळ घालवायला मला खूप आवडतो. त्यावेळी मी फक्त एवढाच विचार करते की माझ्या हातातून चुका काय घडल्या आणि त्या आता पुन्हा घडता कामा नये, एवढाच मी विचार करते. आणि पॉझिटिव्ह, तुम्हाला कुठल्या आवडतात ठिकाणं त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जाऊन शांत व्हा. तिथे गेल्यावर कळतं आपल्या मनाला शांत करण्यासाठी जास्त काही लागत नाही. हे इतकं सोपं होतं की फक्त कधी कधी आयुष्य इतकं ओझं देतं ना की आपल्याला ते नकोसं वाटतं ते ओझं, आणि आपण ते स्वतः लादून घेतलेलं असतं अतिविचारांनी. पण त्यातून बाहेर निघणं म्हणजे हा एकच उपाय की आपल्या आवडीच्या ठिकाणी जाऊन. अशा वेळी फक्त वाऱ्याची झुळूक आपल्याला शांत करू शकते, पक्ष्यांचा आवाज आपल्याला छान वाटू शकतो आणि निसर्ग आपल्याला आवडतो आणि त्या निसर्गामध्ये रमायलाही आपल्याला आवडतं.
बघा एकदा करून. आणि आता ही मी माझी आवड सांगितली, मला निसर्ग आवडतो म्हणून. तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणी जायला आवडतं हे कमेंट्स करून प्लीज मला सांगा, कारण प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते मन शांत करण्याची. कोणाला मंदिरंसुद्धा आवडू शकतात, मंदिरातही जाऊन छान वाटतं. देवाशी बोलून आपलं मन हलकं करायलाही लोकांना खूप आवडतं, तेही तुम्ही करा. छानसं असं तुम्हाला जो देव आवडतो ना त्या मंदिरात जाऊन बसा आणि त्या मंदिरामध्ये सगळा ताणतणाव विसरून जा, पण जा आणि स्वतःला की आपल्याला शांत व्हायचं होतं आणि त्याला जास्त काय लागत नाही, आपल्या मनाला शांत करायला जास्त काय लागत नाही आहे, फक्त स्वतःसाठी निवांत वेळ काढण्याची गरज असते. दिवसभराचा एक क्षणही आपल्यासाठी तो बास असतो आपल्या.